मागणी आ, सरस्वती नदी ही नाला नसून नदी आहे आणि ह्याच्यावर आलेला फंड पन्नास कोटी रुपये हे योग्य गुत्तेदारालाच काम द्यावं आणि मनमानी अ, करू नये, एवढीच मागणी आहे आमच्या आता सध्याच्या ह्याला. आणि पा- दीडशे कोटी रुपये खर्चून भुयारी गटार योजना केली आहे, ती अद्यापही लॅव झालेली नाही आणि आत्ता सुद्धा थोडाही पाऊस आला तरी पाणी सगळ्या म- परळीमध्ये गुडघ्या इतकाला पाणी वाहत आहे आणि ही लॅव योजना ताबडतोब करावी ही मागणी आहे.
अंबाजोगाई शहराला संघर्षाचा इतिहास होता, मात्र तो इतिहास जमा झाला असेच म्हणावे लागेल. संघर्ष करण्याची भूमिका परळी शहराच्या माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांनी घेतल्याचे दिसते. अगोदर अंबेजोगाई व परळी शहरातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला तर आज माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांनी अत्यंत टोकाचा निर्णय घेत नगरपरिषद प्रशासनाच्या विरुद्ध थेट स्वतःला नगरपरिषद कार्यालयासमोर गळ्यापर्यंत मातीत गाडू गाडून घेण्यासारखे टोकाचे आंदोलन सुरू केले आहे. असे आंदोलन बीड जिल्ह्यात काय, महाराष्ट्रात आजपर्यंत झाले नसेल. दुसरे महत्त्वाचे म्हणजे परळी नगरपरिषदेवर प्रशासक आहे. परळी विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर माजी मंत्री विद्यमान आमदार धनंजय मुंडे व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे हे दोन्हीही नेते राजकीयदृष्ट्या एकत्र आल्याने दोन्हीही गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची मोठी राजकीय अडचण झाल्याचे दिसत आहे. प्रशासक नगरपरिषदेचा असो किंवा जिल्हा परिषदेचा असो, कुठलाही असो, परळी असेल नाहीतर अंबेजोगाई, राजकीय कार्यकर्त्यापेक्षा प्रशासकाच्या भूमिकेला सध्याच्या काळात महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रशासकांना माहीत आहे किंवा माहीत असते कधी कोणत्या नेत्याचे, आमदार मंत्र्याचे ऐकायचे. दीपक देशमुख म्हणतात, परळी शहरातील सरस्वती नदीवरील काम तसेच इतर कामे एकाच गुत्तेदाराला का दिले? दुसरे महत्त्वाचे म्हणजे अंबेजोगाई शहरातील जयवंती नदी की नाला असा वाद कायम आहे. नदी की नालामधील अतिक्रमणासंदर्भात ज्याला जशी सवड मिळेल तसे आंदोलन होते. त्या आंदोलनाचे पुढे काय होते हे मात्र समजत नाही. परळीच्या सरस्वती नदीवरील पन्नास लाखाच्या कामासंदर्भात माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांनी प्रशासना नगर परिषद प्रशासनाकडे माहिती मागितली. नगर परिषद प्रशासनाने दीपक देशमुख यांना माहिती दिली नाही. दीपक देशमुखांचे आंदोलन तेरा मेला होते, मात्र त्यांनी प्रशासनाची दखल घेतील अशी वाट पाहिली. तेरा दिवसानंतर त्यांनी निवेदन दिल्याप्रमाणे गळ्यापर्यंत गाडून घेऊन आंदोलन सुरू केले आहे. संघर्षाचा वारसा असणाऱ्या अंबेजोगाई शहरात अनेक माजी नगराध्यक्ष तसेच उपनगराध्यक्ष आहेत. मात्र कोणीही एवढा नगर परिषदेच्या प्रशासनाविरुद्ध टोकाचा संघर्ष केला नाही. परळीचे माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांनी आंदोलन सुरू केले आहे. प्रशासन त्यांची मागणी मान्य करते की डोळेझाक करते, येणारा काळच ठरवेल. तूर्त तरी आंदोलन मात्र सुरू आहे.
तुमच्या मागण्या आहेत का? गेली पंधरा दिवसांपासून परळीमध्ये सरस्वती नदी, पवित्र सरस्वती नदीचं रिटर्निंग वॉल काम निघालेलं होतं आणि जे बोगस कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी ती आतापर्यंत परळीची एकही योजना पूर्ण केली नाही. शंभर दीडशे कोटीचं काम भुयारी गटार योजना सुद्धा त्यांनी अति धूळ खात पाडलेले आहे आणि परत परत त्याच त्याच गुत्तेदाराला काम, त्याची मनमानी. याच्या आधी दोन तीन वेळेस निवेदन दिलेलं होतं की परळी आता तरी व्यवस्थित व्हावी आणि परळीतले व्यवस्थित काम व्हावं.